नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गव्हर्नमेंट जॉब गुरु या आपल्या मायबोली मराठी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर चला, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा. बघा, अपात्र लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेण्याचा निर्णय नाही असं अदिती तटकरे यांचं स्पष्टीकरण आलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं अशी खुशखबर आहे, ब्रेकिंग न्यूज आहे ही आजची. आणि आत्ताच बरोबर अर्धा तासाच्या आधी याबाबत अदिती तटकरे मॅडमनी खुलासा केलेला आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर अजिबात व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा लाडक्या बहिणींनो, काय म्हटलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांकडून पैसे परत घेण्याचा बाबतचा जो सरकारचा निर्णय आहे तो अजून घेतलेला नाही असं स्पष्टीकरण राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, विधानसभा निवडणूक संपल्यामुळे राज्य सरकार अपात्र बहिणींकडून पैसे परत घेणार असल्याच्या चर्चेचे तटकरे यांनी बुधवारी खंडन केले. बरोबर, राज्यातील कुठल्याही अपात्र लाभार्थी महिलांकडून या योजनेचे पैसे परत घेतलेले नाहीत किंवा पैसे परत घेण्याचा निर्णय घेणार नाही असं कोणताही निर्णय शासनाने घेतला नाही असं जे अदिती तटकरे आहेत यांनी म्हटलेलं आहे. बघा, मात्र लाभार्थी महिलांच्या अर्जांची छाननी ही विविध विभागांच्या मदतीने करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या छाननीच्या प्रक्रियेला सुरुवात होण्यापूर्वी महिलांनी स्वतःहून या योजनेचा लाभ नाकारण्यासाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुद्धा केलेले आहेत असं अदिती तटकरे मॅडमनी स्पष्ट सांगितलेलं आहे. बघा, मात्र आतापर्यंत आम्ही एकाही महिलेचे पैसे माघारी घेतलेले नाहीत किंवा हे पैसे परत घेण्याविषयी कोणताही निर्णय शासनाने घेतलेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि काही महिलांनी नोकरी, नवीन गाडीची खरेदी, परराज्यात स्थलांतर आदी कारणांनी योजनेसाठी अपात्र ठरत असल्याने पैसे माघारी करण्यासाठी स्वतःहून शासनाला अर्ज केलेले आहेत असंही त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. बघा, दररोज 5 ते 6 अर्ज जिल्हा पातळीवरून येत आहेत आणि आम्ही त्यांच्याशी संपर्क करून कुठलीही माहिती अजून मागवलेली नाही असं त्यांनी स्पष्ट केलेले आहे. बघा लाडक्या बहिणींनो, अदिती तटकरे यांनी याबाबत स्पष्ट आणि खुलासा असा केलेला आहे की अपात्र महिलांकडून अजून कोणतेही पैसे माघार घेतलेले नाहीत. बरोबर, बघा, एखाद्या अपात्र लाभार्थ्याला पैसे शासनाला परत करायचे असतील तर नियोजन विभाग ते पैसे जमा करण्यासाठी खिडकी तयार करून देतील असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आणि तेथेच त्या खिडकीमध्ये आणि त्याच डिपार्टमेंटमध्ये पैसे जमा होतील, आम्ही कोणाचेही पैसे स्वतःहून परत घेणार नाही ज्या महिला स्वतःहून पैसे परत करतील त्यांचे पैसे सरकारीच्या तिजोरीमध्ये जमा होतील, असंही आदिती तटकरे मॅडमनी स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींकडून त्यांना दिलेल्या रकमेची वसूल करण्याचे असल्याचे आदिती तटकरे यांनी मंगळवारीच पत्रकारांशी बोलून स्पष्ट केलेले आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे मॅडमनी अपात्र लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते परत घेणार नाही असे स्पष्ट सांगितलेले आहे आणि मंगळवारीचे जे पत्रकार परिषद झाली त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेले आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, अपात्र लाडक्या बहिणींच्या बाबतीतची जी अपडेट होती ती या योजनेबाबतची अपडेट मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली आहे. आशा करतो तुम्हाला ही जी अपडेट आहे ती सगळी समजली असेल आणि तुम्हाला जे काही मनातले प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला नक्की करत जा आणि अजिबात विसरू नका. तर चला लाडक्या बहिणींनो, परत भेटूया अशाच एका नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. धन्यवाद.